नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील आणि आपण पाहता general videos marathi. मित्रांनो, आम्ही आता आलोय मंगेशी देवस्थान जे आहे गोव्याचं, जे प्रसिद्ध देवस्थान आहे त्या ठिकाणी. आणि ते जे मंदिर आहे या मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेणार आहोत आणि तुम्हाला ते मंदिर परिसर आणि मंदिराबद्दलची माहिती हे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. हरे कृष्ण.
मंगेशी हे गोव्यातील एक गाव आहे आणि या गावामध्ये मंगेश हे देवस्थान आहे. हे समोर आपण पाहत आहात हे मंगेशाचं मंदिराचं प्रवेशद्वार आहे, श्री संस्थान मंगेश. आतमध्ये गेल्यानंतर प्रवेशद्वारापासून ते थेट मंदिरापर्यंत एक पाखाडी आहे आणि या पाखाडीच्या आजूबाजूला मोठमोठाली आणि नारळाची झाडं आहेत. या झाडांना पार करून प्रसन्न वातावरणामध्ये आम्ही मंगेशाच्या मंदिराजवळ जाणं सुरू केलं. मंदिराच्या पूर्वेला एक तळ आहे. तळं आणि मंदिराचं जे प्रांगण आहे याच्यामध्ये एक नगारखाना आहे. या नगारखान्यामध्ये आरतीच्या वेळेला नगारे वाजवले जातात. येथील वातावरण खूप निसर्गरम्य आहे. तळाच्या वरून जर पाहिलं मंदिराकडून तर तळं खूप सुंदर दिसतं. या तळ्यामध्ये एक कमळाचं प्रतिकृती तळ्याच्या बरोबर मध्यभागामध्ये आहे. तळ्याची जी तटबंदी आहे ना, त्या तटबंदीला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन होतं. आता आम्ही मंदिराच्या प्रांगणाच्या मुख्य प्रवेशद्वारातून आतमध्ये जात आहोत. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर मंदिराचं छानसं दर्शन होतं आणि आतमध्ये गेल्यानंतर वातावरण एवढं आल्हाददायक आहे आणि एवढं आनंदमय आहे की तिथली जी चेतना आहे ती चेतना आपल्याला जाणवणं सुरू होते. इतर ठिकाणी जसं विदेशी कपडे घालून लोक मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतात, तर तसंच याच ठिकाणी सुद्धा गोव्यामधले जे कल्चर आहे, जी संस्कृती आहे तीही तशीच आहे आणि या ठिकाणी सुद्धा लोक असेच फॅशनेबल कपडे घालून येतात. तर अशा लोकांना या ठिकाणी प्रवेश बंद आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्याच्या आधी श्री काळभैरवांचं दर्शन होतं आणि हे दर्शन घेतल्यानंतर आपण मुख्य जे मंगेशाचं मंदिर आहे त्याच्यामध्ये जाऊन आपण मंगेशाचं दर्शन घेऊ शकतो.
श्री क्षेत्र मंगेश हे गोव्यातील पहिल्या क्रमांकाचे हिंदू देवस्थान आहे. पूर्वी मंगेश हे दैवत कुठ्ठाळी म्हणजेच कुशस्थळी येथे होते. पोर्तुगीज लोकांच्या बाटाबाटीच्या काळात तिथल्या महाजन वर्गाने मंगेश मूर्ती, लिंग यांना घेऊन होडीत घालून अंगुज महालात पलायन केले व प्रियोळ गावात मंगेशाची पुनर्स्थापना केली. मंदिरातील आतील भागाचं चित्रीकरण करण्यास मनाई होती, म्हणून आतील भागाचं चित्रीकरण करता आलं नाही. एकेकाळी उत्सवात मंगेशीच्या मंदिरात प्रांगणात काही अंतरावरती रंगमंच उभारला जाई. पडदे, विंगा वगैरे नेपथ्य असे. एका विंगेत पेटी तर दुसऱ्या विंगेत तबला आणि डग्गा आणि रंगभूमीवर प्रकाश पुरवण्यासाठी दोन रॉकेलचे दिवे असत. मेकअप म्हणून तोंडाला पिवळी फासली जायची. देऊळ आणि रंगमंच यामधील मोकळ्या जागेत जमिनीवर 600 ते 700 प्रेक्षक मोठ्या उत्साहाने नाटक बघायला जमत. रात्री 11च्या सुमारास सुरू झालेले नाटक सकाळच्या 6-7 वाजेपर्यंत चालायचे. आणि तुम्हाला माहिती आहे का, याच रंगमंचावर मास्टर दीनानाथ मंगेशकर यांनी पहिल्यांदा रंगमंचावरती आपली कला सादर केली. मंदिरामध्ये दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि बाहेर आल्यानंतर मीरा एका आजीजवळ गप्पा मारत होती. गप्पा मारून झाल्यानंतर तिने बाहेर असलेल्या एका दुकानामध्ये खरेदीही केली.
तर आपण मंगेश या देवस्थानाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत मार्शलमध्ये जे मंदिर आहे, जे देवकी कृष्णाचं मंदिर आहे त्या ठिकाणी. आणि ते जे मंदिर आहे, असं म्हटलं जातं की संपूर्ण भारतामध्ये हे एकमेव मंदिर असं आहे की जे देवकी आणि कृष्णाचं आहे. तर आपण ते पाहूया आणि त्यानंतर अजून एक मंदिर आहे तेही पाहूया. हरे कृष्णा.
हे आहे देवकी कृष्ण मंदिर मार्शल, जे गोव्यामध्ये आहे. पणजीपासून 15 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. मंदिरात जायच्या आधी मीराने पानामधील जे पूजेचं साहित्य आहे ते घेतलं आणि आम्ही मंदिराकडे निघालो. श्री देवकी कृष्ण रवळनाथ संस्थान गोव्यामधील सारस्वत समुदाय यांच्याद्वारे स्थापित सर्वात पुरातन मंदिरापैकी एक आहे. हे मंदिर भगवान परशुराम यांच्याशी संबंधित आहे. मंदिराच्या अवधीचे अनुमान लावणे फार कठीण आहे, कारण मंदिराचा अधिकांश इतिहास अस्पष्ट आहे आणि हे गाणी आणि कथा यामध्ये मर्यादित आहे.
देवकी आणि कृष्ण यांचा संदर्भ महाभारत यामध्ये सापडतो. गोमांचल पर्वताचा उल्लेख विशेष करून येतो. येथे सांगितले जाते, त्यामध्ये एकीकडे कृष्ण आणि बलराम आणि दुसरीकडे जरासंध आणि त्यांच्या समर्थकांमध्ये युद्ध लढले गेले होते. वास्तवात जरासंध एवढा शक्तिशाली बनला होता की कृष्ण आणि बलराम यांनी आराम करण्याच्या उद्देशाने गोमांचल पर्वतामध्ये शरण घेण्याचे ठरवले. जरासंधाने कृष्ण आणि बलराम यांचा पाठलाग गोमांचल पर्वतापर्यंत केला. कृष्णाची जन्मदाती आई देवकी यामुळे अस्वस्थ झाली आणि कोणत्याही किमतीत कृष्णाला पाहण्याची तिची इच्छा झाली आणि ती गोमांचल पर्वतापर्यंत गेली. तेथे तिचा सामना कृष्णासोबत झाला. देवकी कृष्णाला पाहून विश्वास नाही करू शकली की हे कृष्णच आहेत. तिला वाटले की वाईट शक्त्या तिला भ्रमिष्ट करीत आहेत, त्यामुळे कृष्णाचे जीवन संकटात आहे. तेव्हा कृष्ण देवकी मातेला विचारतात की मी तुझा मुलगा तुझ्यासमोर असताना तू इतकी उदास का आहेस? तेव्हा देवकी माता म्हणाली, तू माझा बाळकृष्ण कसा काय असू शकतोस? या क्षणी कृष्णाच्या लक्षात आले की द्वारकेला गेल्यापासून देवकी मातेला आपण भेटलोच नाही आणि देवकी मातेच्या मनात लहानपणाची छबी होती, त्यामुळे ती ओळखू शकली नसेल. कृष्ण लगेच बालपणीच्या वेशात देवकी मातेसमोर प्रकट होतात आणि देवकी मातेला मिठी मारतात. देवकी मातेने बाळकृष्णाला उचलले आणि मांडीवर बसवले. याच रूपातील मूर्ती मंदिरात स्थापन करण्यात आलेली आहे. या मंदिराच्या स्थापनेची कथा हीच सांगितली जाते आणि याच प्रकारची मूर्ती म्हणजे डाव्या मांडीवर बाळकृष्ण बसलेले आहेत आणि देवकी माता त्यांचे लाड करीत आहे, अशा प्रकारची मूर्ती येथे स्थापन करण्यात आली आहे. मित्रांनो, या प्रकारचं मंदिर हे संपूर्ण भारतामध्ये एकमेव फक्त मार्शल या भागात सापडते.
आपण आता देवकी श्रीकृष्णाचं दर्शन घेऊन आपण आलो आहे खांडोळा येथे, म्हणजे ज्या मार्शलमध्येच आहे. आणि इथे हळदणकर जे आडनावाची माणसं आहेत सर्वांची कुलस्वामिनी आहे इथे भगवती हळदोणकरीण. तर तिथं आता आपण दर्शन घेऊया आणि त्यानंतर ब्लॉग संपवूया. हरे कृष्ण.
येथे आल्यानंतर आम्ही पहिलंच पाहिलं की येथे चिरे काढलेले होते आणि हे चिरे हे चौकोनी आकाराचे होते. आमच्या भागामध्ये म्हणजे रत्नागिरीमध्ये हे आयत आकाराचे असतात.
माझी सासूरवाडी हेदवी गावातली हळदणकरांकडे, त्यामुळे या देवीला येणं झालं. श्री भगवती हळदोणकरीण देवस्थान खांडोळा येथे. मित्रांनो, म्हापसा येथे हळदोणे हे गाव खरं हळदणकरांचं, पण या गावात बाटाबाटी झाल्यामुळे या गावातली जी मूर्ती आहे ती मूर्ती ही खांडोळा येथे हलवण्यात आली आणि येथे या देवीचं मंदिर बांधण्यात आलं. या संपूर्ण भारतामध्ये जेवढे सगळे हळदणकर आहेत या सर्व हळदणकरांची ही देवी. असं म्हटलं जातं की आपल्या कुलस्वामिनीची जर कृपा आपल्यावरती असेल तर त्या घरामध्ये कधीही वस्तूचा पुरवठा कधी कमी होत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने ही आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं आवश्यक आहे. म्हणजे कुलस्वामिनी ही आपल्याला वस्तूंचा पुरवठा तर करतेच आणि आपलं जे मूळ तत्व आहे त्या मूळ तत्वाकडेही जाण्यासाठी मार्गदर्शन करते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या कुलस्वामिनीची सेवा करणं आवश्यक आहे.
खांडोळा येथे हळदणकरिणीचं दर्शन झालं आता आणि आम्हाला दर्शन खूप छान वाटलं. मंदिरही खूप छान आहे आणि जेवढे सगळे हळदणकर आहेत ह्या सर्व हळदणकरांची कुलस्वामिनी ही आहे भगवती हळदोणकरीण. तर कधी संधी मिळाली तर या नक्की इथे. कसं यायचं ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की लिहितो. तर आताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईबही करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. हरे कृष्णा.